आंबेडकर, आंबेडकर, यह नाम अभी फैशन हो गया है. यह नाम लेते तो सात जन्म में भगवान भी मिल जाता, अशा शब्दांमध्ये असं बेताल वक्तव्य करून या देशाचे बिनडोक व तडीपार गृहमंत्री अमित शहा यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केलेला आहे. त्यांच्या या वक्तव्याचा आम्ही समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबारतर्फे जाहीर निषेध व्यक्त करतो. ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या आधारे आपल्या या देशाचा कारभार चालून राहिला आणि हे जे गृहमंत्री झाले अमित शहा, यांना याचं भान असायला पाहिजे की ते गृहमंत्री हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानामुळे झालेलं आहे, याचं सुद्धा भान या अमित शहाला नाही. म्हणून या अमित शहाला गृहमंत्री पदावरती राहण्याचा अजिबात अधिकार नाही. म्हणून यांना तात्काळ या गृहमंत्री पदावरून हटवलं पाहिजे. यांना लोकसभा सदस्यत्व यांचे जे आहे तेही रद्द झालं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही समस्त आदिवासी समुदाय, सामाजिक संघटना जिल्हा नंदुरबारतर्फे माननीय ओम बिर्ला, लोकसभा अध्यक्ष यांच्याकडे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्या मार्फत पाठवलेला आहे. अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्यामुळे समस्त ST, SC व मागासवर्गीय जनतेमध्ये प्रचंड संताप निर्माण झालेला आहे, भावना दुखावलेल्या आहेत. म्हणून अमित शहा यांनी तात्काळ या देशातील देशवासियांची जाहीर माफी मागावी, अन्यथा देशभर अमित शहांच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन आम्ही संघटना करणार आहोत. कायदा सुव्यवस्था बिघडला तर याला सर्वस्वी जबाबदार या देशाचे गृहमंत्री, जे बिनडोक गृहमंत्री आहेत, तडीपार गृहमंत्री आहेत अमित शहा हे राहतील, याची सरकारने नोंद घ्यावी. जय बिरसा, जय आदिवासी, जय संविधान.
जय
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गृहमंत्री अमित शहा मुर्दाबाद.
विजय असो. विजय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गृहमंत्री अमित शहांचा जाहीर निषेध जाहीर निषेध.
निषेध करतो.